आज आपली उन्हाळ्यानिमित्त सकाळी शाळा सुरू झालेली आहे, बरोबर? वेळ खूप महत्वाची असते. पहा, आपली शाळेची वेळ किती आहे? 7:30, बरोबर? मोठ्याने बोला, किती वाजता आहे सकाळी आपली शाळा? 7:30. तर 7:30 वाजता आपण शाळेत यायला पाहिजे. सुटणार किती वाजता आहे शाळा? 12:30, बरोबर? मग आपली शाळा 7:30 ते 12:30ची आहे. तुम्ही जर शाळेत कोणी 8 वाजता आलं, कोणी 8:15ला आलं, कोणी 8:30ला आलं, याचा अर्थ काय होतो की याचा अर्थ आपल्याला वेळेचं महत्त्व कळालेलं नाही, वेळेची किंमत कळालेली नाही. एक लक्षात घ्या, समजा आपण विमानतळावर गेलोय आणि आपण 5 मिनिटं लेट झालो, तर विमान आपली वाट पाहत बसेल का तिथं? नाही, विमान आपली वाट पाहणार नाही. एखादी रेल्वे 7 वाजता आहे आणि तुम्ही रेल्वे स्टेशनवर 7 वाजून 2 मिनिटांनी गेलात, तर ती रेल्वे तुमची वाट पाहत बसलेली असेल का तिथं? नाही. एक एक सेकंद, एक एक मिनिट खूप महत्वाचं असतं. जे स्पर्धक असतात ना, खेळाडू असतात, ॲथलेटिक्स खेळणारे, म्हणजे ऑलिम्पिक सारख्या स्पर्धा होतात किंवा स्कूल गेमच्या स्पर्धा होतात, याच्यामध्ये एका एका सेकंदानं, मायक्रो सेकंदानं गोल्ड मेडल गेलेलं असतं, सिल्वर मेडल गेलेलं असतं, ब्रॉन्झ मेडल गेलेलं असतं. हुलकावणी मारत. एक एक सेकंद महत्वाचा आहे, एक एक सेकंद. बघा ना तुम्ही, समजा वरून तुम्ही तो मी इथं उभा आहे आणि मी फक्त पुढे जाणार आहे, एवढंच किती वेळ लागणार याला, आणि ह्या दरम्यान वरून एखादा दगड इथं पडला जाग्यावर, तर ते एक सेकंद, मी जर एक सेकंद आधी पुढे गेलोय, दगड मागं पडला तर माझा जीव वाचलाय, आणि मी एक सेकंद जरी लेट गेलोय, दगड डोक्यात पडला असता. असे खूप उदाहरणं सांगता येईल आपल्याला की वेळ खूप महत्वाची. तुम्हाला याविषयी धडा पण आहे बघा. ती बाजारात जाते, त्यानंतर ती म्हणते की याची किंमत काय आहे, तर ती सुरुवातीला किंमत कमी सांगितलेली असते, नंतर थोड्या वेळाने परत जाऊन विचारलं जातं किती किंमत आहे, ती परत किंमत वाढवून सांगतं, परत ती थोड्या वेळाने परत जाते, परत ती किंमत वाढवून सांगतं. मग ते गिराईक त्या दुकानदार विचारतं, असं का बरं, तू किंमत का वाढू राहिलाय, वस्तू तर तीच आहे. मग दुकानदार सांगतो की तू मागाच्या धरून माझा जे वेळ घेऊन राहिलाय ना, त्याच्यामुळे ती वेळेची किंमत आहे. ते धड्याचं नाव आहे बघा, वेळेची किंमत. म्हणजे वेळेला तेवढी किंमत आहे, वेळ सांभाळायची लक्षात ठेवा. शाळेतच नाही कुठंही आपण जर ठरवलं ना आपण की मी 5 वाजता उठणार, तर 5 वाजता उठायचंच. कंटाळा येतो सुरुवातीला, पण कंटाळ्याला म्हणायचं चल बाहेर, येते लक्षात? हा. आणि वेळ सांभाळायला शिकायचं. बऱ्याच वेळा आपण घरी पाहतो बघा की एखादा काय सांगितलं, पाहुणे 2 वाजता येणार आहेत, 2चे 3 होते तरी पाहुणे येत नाहीत. किंवा आपल्याला कुठे गावाला जायचं असलं का नाही, आपल्या घरचे सांगतात, ए आपल्याला 10 वाजता गावाला जायचंय बरं का, 10चे 11 वाजले तरी आपल्या घरचे आवरीतच असते. याचा अर्थ वेळेची किंमत आपल्याला समजलेली नसते. ध्यानात ठेवा, जो वेळेची किंमत जाणतो तो माणूस यशस्वी होतो. एक एक सेकंद खूप महत्वाचा आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. तुम्ही तर वेळ पाळायचीच पाळायची, पण हे घरी पण सांगायचं की वेळ महत्वाची असते. एक एक सेकंद, एक एक मिनिट महत्वाचा आहे आणि तो आपण म्हणजे तेवढ्या काळजीनं वापरायचंच, वाया जाऊन द्यायचं नाही. लक्षात येत आहे तुमच्या? घरी कोण कोण सांगणार की वेळ सांभाळायची, कुठली बी गोष्ट असू दे, कोण कोण सांगणार घरी? अरे वा, सगळे सांगणार. सगळ्यांनी सांगायचं की मम्मी पप्पा कोण जे म्हणजे तुम्ही ज्या त्यांना जे काय म्हणत असाल ते आई बाबा काय, तर त्यांना सांगायचं की वेळ सांभाळायला शिका. आपल्या घरी पाहुणे आलेत, आपल्याला कुठं जायचंय, कोणतीही गोष्ट असू द्या, वेळेतच करायची. आलं लक्षात? वेळ खूप महत्वाची आहे. तुम्ही तर पाळायचीच पाळायची, तुमच्या भावाला, बहिणीला, आईला सगळ्यांना समजून सांगायचं. एक लक्षात घ्या, वेळ पाळणं म्हणजे काय तर स्वतःला शिस्त लावणं. वेळ पाळणं म्हणजे काय तर स्वतःला शिस्त लावणं. आपल्या अंगात शिस्त तयार होते, आपण शिस्तीनं वागायला शिकतो की वेळेत जायचं, वेळेत करायचं. मग तुम्हाला वेळेत शाळेत यायचं असेल ना तर तुम्हाला लवकर उठावं लागेल, तुम्हाला नीटनेटकेपणानं व्यवस्थित आवरावं लागेल. वेळ पाळणं म्हणजे नियोजन करणं. तुम्हाला जर 7:30च्या अगोदर शाळेत यायचंय ना तर तुम्हाला किती वाजता उठायचं, आंघोळ किती वाजता करायची, किती वेळात करायची, कपडे किती वेळात घालायचे, केस किती वेळात विचारायचे, सगळ्याचं नियोजन करावं लागेल. आणि ज्याच्याकडे नियोजन आहे ना तीच माणसं वेळ पाळू शकतात. लक्षात घ्या, ज्याच्याकडे नियोजन नाही तो माणूस वेळ पाळू शकत नाही, हे ध्यानात घ्या. आता मी 7:30च्या अगोदर शाळेत आलो, त्याच्यासाठी मला तर अगोदर मग माझा व्यायाम पण बुडला नाही पाहिजे. मग मी आज लगेच लवकर उठलो. ग्राउंडला ज्यावेळेस गेलो आम्ही त्यावेळेस ठरवलं की बाबा आपल्याला घरी गेल्यानंतर आवरायला किती वेळ लागेल, त्यानुसार आम्ही 6:50 ग्राउंड सोडलं. 7ला 5 कमी असताना घरी पोहोचलो, आंघोळ केली, लगेच शाळेत. नियोजन केलं. तसं तुम्ही सुद्धा जर तुम्हाला तुमच्या जीवनात वेळ पाळायला शिकायचं असेल ना तर त्यातून तुम्हाला खूप सारे फायदे होणार आहेत. फक्त तुम्ही ते शिकलं पाहिजे. केस विंचरायचे आहेत, आंघोळ करायची, दात घासायचे, जजमेंट सगळं हुकतंय. काही ना नाश्ता नसेल करता आला, काही ना तर जेवण चहा म्हणजे दूध वगैरे जी काय तुम्ही पित असाल ते हुकला असेल, नाही नाही उशीर झाला चला पळा लवकर. याच्यामुळे काय झालं, तुमच्या लक्षात आलं की अरे एवढ्या वेळात आपलं नियोजन बसाना, मग जरा थोडं आधी आवरायला चालू करावं लागेल. वेळेचं नियोजन, वेळ पाळायला ज्याला शिकायची ना तो प्लॅनिंग करायला शिकतो, आणि जो प्लॅनिंग व्यवस्थित करतो तो सक्सेस होतो. ध्यानात ठेवा, कुठला बी शेतकरी असू द्या, आपला शेतमजूर असू द्या, मच्छीमार, मासे पकडायला जायचं ना तरी त्याला प्लॅनिंग करावं लागतंय आधी. मी किती वाजता उठायचंय, माझ पाण्यातून मला पाण्यात किती वेळ जाईल मासे पकडायला, पाण्यातून बाहेर यायला मला किती वेळ लागेल, मासे डिवाइड वेगवेगळे करायला किती वेळ लागेल, आणि मार्केटमध्ये मी किती वाजता पोहोचलो तरच माझ्या माशाला रेट व्यवस्थित भेटन, याचं सगळं नियोजन करावं लागतंय त्यांना. जर लेट गेले ना ते तर माशाला रेट भेटत नाही, हे तुम्हाला चांगलं माहिती.
बरोबर की नाही? आपले पप्पा मम्मी मग घाई करतात, चला चला आज उशीर झाला आपल्याला जायचंय. म्हणजे प्रत्येकाला, मग तो शेतकरी असू द्या, शिक्षक असू द्या, डॉक्टर असू द्या, प्रत्येकाला वेळेचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. आणि हे वळण, हे शिक्षण शाळा शिकवते. हे तर जीवन शिक्षण आहे. 7:30ला शाळा आहे, उठतोय 7:30ला, म्हणजे शाळेत कधी जायचा? आणि शाळेत गेल्यानंतर सगळ्या प्रश्नांची उत्तर धडाधडा सांगतोय, अ1 श्रेणी मिळवतोय. मग तो मुलगा अभ्यासात हुशार आहे, पण जीवनामध्ये हे ध्यानात घ्या, आपण आधी जीवन शिक्षण घ्यायचंय, मग पुस्तकी शिक्षण आहे. पुस्तकात खूप हुशार आहे म्हणजे तुम्ही सक्सेस असं नाही, हे लक्षात घ्या. पुस्तकी शिक्षण गरजेचं आहे, त्याचबरोबर आपलं जीवन शिक्षण सुद्धा गरजेचं आहे, आणि ते तर शाळा देते. आलं लक्षात? कोण कोण वेळ पाळणार? आता बघा, उद्या मला यायच्या आधी तुम्ही शाळेत दिसला पाहिजे भाऊ. बघू आता. हा? ओके, चालेल, व्हेरी गुड, छान.